करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
पावसाळा जवळ आला तरी कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील रस्ते पुलाची बांधणी कामे पूर्ण झालेली नाहीत. बालिंगा पुलाची बांधणी काम धीमे पद्धतीने सुरू आहे. ही कामे पूर्ण झाली नाहीत तर पावसाळ्यात अपघाताचे प्रमाण वाढेल. मार्गानजीकच्या गावात पुराचे पाणी शिरून दुर्घटना होऊ शकते. ही कामे पूर्ण करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष मधुकर जांभळे, करवीरचे सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांचे शिष्टमंडळाने केली. आठ जूनपर्यंत अपूर्ण कामे, जोड रस्त्याची कामे, नदीतील भरावा काढला नाही तर आठ जूनला रस्ता रोको करण्याचा इशारा दिला.
की बाबा हा भरावा आहे हा सात तारखेच्या आत काढून देतो म्हणून सांगितलं. त्यानंतर नदी खालचा भरावा, त्यानंतर बालिंगाच्या पुढलं जे कॉन्क्रिटिंग करायचं आहे ते सुद्धा सात तारखे आज करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. दोनवडे जिथं जे पुलाचे जे पायपा निम्म्या अर्ध्यावर आहे ते पण सात तारखे आज करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. ते सात तारखेच्या आत जर झालं नाही तर आठ तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने रस्ता रोकोचे ऑर्डर आम्ही दिलेले आहे, जाहीर करतो.
यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी शुभम पाटील, बालिंगा सरपंच पांडुरंग वाडकर, दोनवडे सरपंच सर्जेराव शिंदे, पाडळीचे सरपंच तानाजी पालकर, शिवाजी देसाई, अजय भवड, मयूर जांभळे, युवराज जत्राटे आदी उपस्थित होते.